जय महाराष्ट्र पब्लिक, नमस्कार. मी संकेत डिंबळे, मी एक पुणेकर. मित्र मला प्रेमाने पप्या बोलतात, पण मी अजून पप
हे काय प्रेम आहे?
अरे पण पण मी अजून पप्यांचा अनुभव नाही घेतला. अरे मी दिसायला लहान दिसतो ना, मग पोरी पण मला पट्टीत घ्यायला येतात. आता मला म्हणतात बाळा. म्हणलं बाळा. मग एक दिवस मला एक म्हणली म्हणली बाळा. म्हणलं अपमान, आज हिला घ्यायची पट्टीत पट्टीत. म्हणलं आज हिला घ्यायची. म्हणलं बोला ना काकू. म्हणलं काकू तुम्हाला असं कसं बोलू शकतोस? म्हणलं अगं नशीब आमच्या मराठीत काकू बोललो, तुमच्या इंग्लिशमध्ये आंटी नाही बोललो. तर उचाकली. मला म्हणली बारक्या, म्हणले ढोले, मला म्हणले ठेंगण्या, म्हणले जाडे, मला म्हणले पप्या. म्हणलं घ्यायच्या का? पोरगी गप, परत बोललीच नाही काही.